तुमच्या नजरेत कोण आहे मुख्यमंत्री असा?
माझ्या नजरेमध्ये महायुतीचा मुख्यमंत्री आहे आणि तो महायुतीचाच मुख्यमंत्री होणार आहे.
विरोधकांनी पुन्हा एकदा EVMवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं.
कसं आहे, आता या विरोधी लोकांची असे आरोप ज्यावेळेस करतात त्यावेळेस त्यांची क्यू येते, कारण की ते कशावर आरोप करत नाही. तुम्ही पाहिला असेल पूर्ण मागच्या 2.25 वर्षामध्ये आम्हाला शिव्या देण्याशिवाय, आमच्यावर खोटे नाटे आरोप केल्याशिवाय, खोटा अपप्रचार केल्याशिवाय, फेक <clears throat> narrative समाजामध्ये पसरवल्याशिवाय या लोकांनी काय केलं? पण या लोकांच्या मतदानातून Maharashtra तल्या जनतेनं त्यांची जागा त्यांना दाखवून दिलेली आहे. आणि महायुती यांनी गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जी विकास कामं केली, ज्या लोकांचे प्रत्यक्ष संबंध असणाऱ्या चांगल्या योजना अंमलात आणल्या, राबवल्या, त्याचे प्रत्यक्ष लाभ लोकांपर्यंत गेलेत आणि म्हणून सर्व जनतेने भरभरून आशीर्वाद महायुतीच्या सर्व ठिकाणी लोकांना दिले आणि एक 288 पैकी 237पेक्षा जास्त आमदार महायुतीचे त्या ठिकाणी निवडून आले. त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. आज झारखंडमध्ये त्यांचे लोक निवडून आले तर तिथे EVMवर ऑब्जेक्शन नाही. कर्नाटक त्यांनी जिंकलं होतं त्यावर EVMवर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं नाही. लोकसभेमध्ये त्यांना Maharashtra मध्ये तरी बऱ्यापैकी यश चांगलं मिळालं, त्यावेळेस EVMवरला त्यांनी दोष दिले नाही. ज्या ज्या वेळेस हे पराभूत होतात <clears throat> स्वतःचं अल्पचिंतन करायच्या ऐवजी ते EVMवर दोष देऊन मोकळे होतात.
ओके भाऊ. मेहकरमध्ये मांदियाळी पाहायला मिळाली, काय औचित्य होतं, कशा पद्धतीचं हे सगळं शिबिर असणार आहे?
आज 25 नोव्हेंबर हा माझा वाढदिवस आणि दरवर्षीच आम्ही इथं त्या ठिकाणी रक्तदान शिबिरं, रुग्णांना फळ वाटप, शाली वाटप वगैरे असे वेगवेगळे उपक्रम आम्ही दरवर्षी आमचे कार्यकर्ते पदाधिकारी घेत असतात.
एकदमच गाडीत चालू.
पण यावर्षी मेहकरमध्ये नव्यानं सुरू झालेलं राजश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल यांच्या वतीनं एक भव्य त्या ठिकाणी आरोग्य शिबिर, रोगनिदान शिबिर आणि रक्तदान शिबिराचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलं. यामध्ये आम्ही त्या ठिकाणी रोग्यांना जे काही आमच्याकडे लोकं येतील त्यांच्या तपासण्या करून त्यांना जर कुठे ऑपरेशनची आवश्यकता असेल तर मग ते मुंबई असो, पुणा किंवा दिल्लीसारख्या एम्स असेल, नागपूर एम्स असेल, या सगळ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना नेऊन त्यांची मोफत ऑपरेशन्स त्या ठिकाणी करून दिल्या जाणार आहेत. आणि त्यांना काही साहित्य लागत असेल की जसे डोळे तपासल्यानंतर चष्मे वगैरे, त्याचंसुद्धा मोफत वाटप आज या ठिकाणी केल्या जात आहे. आणि हे माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधत हे या ठिकाणी या सगळ्या कॉलेजच्या टीमनं, राजश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजने या ठिकाणी हा काम आयोजित केलेला आहे. प्रचंड असा प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे. मला वाटते केवळ वाढदिवसाचं औचित्य साधूनच नाही तर वर्षातून किमान असे 3 किंवा 4 कॅम्प जर झाले तर यांचा गोरगरीब लोकांना, सामान्य नागरिकांना याचा मोठा फायदा होऊ शकतो.
साहेब, काल एक अनुचित घटना मेहकर शहरामध्ये घडली, काय नेमकं मतदारांना आव्हान कराल?
नाही, आपण खरं म्हणजे निवडणुका येतात, निवडणुका जातात.
ये पकडो बरं.
सर्वांनी शांतता ठेवण्याची गरज आहे, शांतता ठेवली पाहिजे. फार मोठा त्याचा कोणी त्या ठिकाणी जिंकला असेल किंवा कोणाची हार या ठिकाणी जरी झाली असेल तर आपल्या इकडं नेहमी करता आपण शाळेमध्येही शिकवल्या जातं आणि आपल्या संस्कारातूनही आपली घरची वडीलधारी मंडळी त्या ठिकाणी आपल्याला नेहमी शिकवत असेल की जिंकले तर जास्त उठू नका, मातू नका आणि त्या ठिकाणी पराभव झाला असेल तरी खचून जाऊ नका. सगळ्यांनी त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी खिलाडी वृत्तीनं त्या ठिकाणी पचवल्या पाहिजेत, मांडल्या पाहिजे. मेहकरमध्ये जी काही काल अनुचित प्रकार घडला निश्चित तो मेहकर शहराला वैभवाला त्या ठिकाणी शोभणारा नाही. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सर्वांना त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्याचं त्या ठिकाणी आव्हान करतो आणि आपण सर्वांनी शांततेनं गुण्या गोविंदानं या ठिकाणी जसे आपण आतापर्यंत राहत आलो पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे.
भाऊ, हर घर आयुर्वेद.
या ठिकाणी खरं म्हणजे माझ्या वाढदिवसाचा त्याच्याशी संबंध नाही, पण आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार आणि आयुर्वेदाला त्या ठिकाणी वाढवण्यासाठी, मोठं करण्यासाठी आपल्या संपूर्ण देशातच नाही तर जगभर आयुर्वेदाचा प्रचार प्रसार करण्याचं काम गेल्या 10 वर्षांपासून आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून सुरू आहे. आज त्यातलाच एक भाग म्हणून मी मंत्री झाल्यानंतर मला एक कल्पना सुचली की आपण देशातल्या जास्तीत जास्त लोकांचं प्रकृती परीक्षण त्या ठिकाणी केलं पाहिजे, कारण की आयुर्वेदाचे उपचार हे प्रकृती परीक्षणानंच त्या ठिकाणी सुरू होतात. आपल्यामध्ये ज्या प्रकृती आहेत, 7 प्रकारच्या प्रकृती आहेत, वात, पित्त, कफ अशा 7 आहेत त्यामध्ये. त्याचं आम्ही त्या ठिकाणी आता ते या उद्यापासून म्हणजे संविधान दिवसाच्या औचित्य साधून देश का प्रकृती परीक्षण हा आमच्या आयुष मंत्रालयानं आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हे कॅम्पेनिंग किंवा ह्या तपासण्या 25 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. म्हणजे संविधान दिवसाला सुरुवात होऊन श्रद्धेय माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जन्मदिवसानं त्याची सांगता याची होणार आहे.
ए खाली कर ना तुझं काय ए खाली कर ना तुझं.
5 कोटी लोकांचे आम्ही त्या ठिकाणी प्रकृती परीक्षण करणार आहोत. फक्त परीक्षण करणार नाही तर आम्ही एक मोबाईल ॲपसुद्धा तयार केलेला आहे. ते अँड्रॉइड असो, iOS असो, सगळ्या ह्याच्यामध्ये आहे. ते ज्याचं प्रकृती परीक्षण होईल त्याच्या मोबाईलमध्ये ते ॲप डाउनलोड करून दिल्या जाईल आणि त्या ॲपच्या माध्यमातून जसे 2 महिन्यांनी आपले ऋतू बदलत असतात तर तशा दर 2 महिन्यांनी ज्या प्रकृतीची ती व्यक्ती असेल त्या व्यक्तीला तशा प्रकारचे नोटिफिकेशन मॅसेज त्या आमच्या माध्यमातून, मंत्रालयाच्या माध्यमातून पाठवण्याची व्यवस्था आहे की त्या ऋतूमध्ये त्या प्रकृतीच्या माणसाची दिनचर्या काय असली पाहिजे, ऋतुचर्या काय असली पाहिजे, त्यांच्या खानपानामध्ये काय आवश्यक असलं पाहिजे, कुठल्या गोष्टीचं पथ्यपाणी त्यांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजे. हे जर त्या ठिकाणी पाळलं तर अनेक आजारापासून लोकं त्या ठिकाणी वाचू शकतात.
आणि एक चांगला सुदृढ समाज आपल्या देशामध्ये निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून याचं देशव्यापी देश का प्रकृती परीक्षण हे 5 कोटी लोकांपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जात आहोत आणि यातून जवळपास गिनीज बुकचे 5 वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही त्या ठिकाणी प्रस्थापितसुद्धा करणार आहोत.
सरकार स्थापन का क्या गणित रहेगा और आप मुख्यमंत्री किसे देखना चाहते हैं?
अभी देखिए, आप सभी को मालूम है कि हमारी जो महायुति को पूरा बहुमत बोलने से बोलेगा या बम्पर बहुमत इस Maharashtra की जनता ने यहाँ पर दिया है. लगभग 237 से ज़्यादा विधायक हमारे महायुति के चुन के आए और हमारे महायुति के तीनों नेता जो है, मुख्यमंत्री एकनाथ राव शिंदे जी होंगे, उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब होंगे, उप मुख्यमंत्री अजित दादा पवार होंगे. ये तीनों का भी आपसी मेल बहुत ही अच्छा है और ये तीनों लोग यहाँ पर तय करेंगे कि Maharashtra का अगला मुख्यमंत्री कौन होगा. और कोई हमारे इसमें ऐसी कोई ये नहीं है कि भाई मैं बनूंगा, यही बनना चाहिए, ऐसा कोई वाद विवाद या कोई ऐसी किसी की अपेक्षा नहीं. अभी कार्यकर्ता लोग चाहते रहते हैं, वो बोलते रहते हैं, वो बात अलग है, लेकिन हमारे तीनों ही नेताओं में समन्वय अच्छा है. ये तीनों नेता ही बैठ के मुख्यमंत्री का नाम वहाँ पर ठहराएंगे.
मुख्यमंत्रीपद कुठल्या आधारावर दिलं जाणार आहे?
विरोधकांनी पुन्हा.
काय याचे स्ट्राईक?